जनता पक्षाची संभ्रम आणि दिशाभूल करण्याची ही पद्धत आहे.
होती त्याच्यावर मी काहीतरी बोलतो असं
त्याच्यामुळे हे नेहमी संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाचे नेते मंडळी अशोकरावजी चव्हाण साहेबाबद्दल करतात.
आता विद्यमान सरकारवर गेल्या चार वर्षापासून मी कार्यक्रमाला वक्ता म्हणून
ह्याचा अर्थ की बावनकुळे साहेबांना वाटतं की नांदेडची जागा ही भारतीय जनता पक्ष जिंकू शकत नाही, त्यामुळंच हे सारखे अशी विधानं करतात. आणि ज्यांनी हे विधान केलेलं आहे टी व्हीसमोर विद्यमान खासदार यांनी आत्तापर्यंत पहिल्यांदा काँग्रेस, नंतर अपक्ष, लोकभारती, शिवसेना, भारतीय जनता पक्ष असे विविध पक्ष दलबदलूपणे बदललेले आहेत आणि त्यांच्यामुळं स्वतःमुळं त्यांना इतर लोक दलबदलू वाटतात.
माणसांचा विकास
ह्याचा अर्थ असा आहे का विद्यमान खासदार हे बी आर एसकडून लढणार आहेत का?
कारण देशाच्या विकासाच्या नावाखाली
त्यामुळं अशी ही दिशाभूल करणारी विधाने नेहमी भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे नेते मंडळी करतात. या बाबतीमध्ये माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांनी वेळोवेळी आपली भूमिका सांगितलेली आहे, त्याकरता जास्त असं काही बोलणं गरजेचं नाही.